हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला बघा हिरव्या मिरचीचं वाटण घालून बनवलेली मेथीची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं मी मसूरची डाळ वापरून मेथीची सुकी भाजी बनवलेली आहे बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा मी इथं एक जुडी methi घेतली आहे. ती methi मी छान अशी व्यवस्थित नीट करून घेतली आहे बघा. आणि पहिल्यांदा तर ही methi बघा मी छान अशी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहे. तर कधीही कुठलीही palebhaji करताना बघा palebhaji स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, 1 ते 2 वेळा धुवून घ्यायची. त्यामुळं काय होतं, त्यामधलं भाजीला जी माती वगैरे चिकटलेली असते ती सगळी माती वगैरे बघा निघून जाते. इथं मी 2 पाण्याने methi छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर बघा मेथीची सुकी भाजी बनवण्यासाठी इथं मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि त्यासोबत बघा 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पहिल्यांदा हे वाटण मी छान असं हिरवी मिरची आणि लसूण वाटण करून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीचं मी मिक्सरला फिरवून घेतले. जास्त म्हणजे बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही बघा, अगदी ओबडधोबड असं ह्याचं वाटण करून घेतलंय. आता गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे बघा. कढई छान अशी गरम झाली की यामध्ये मी टाकून घेणार आहे 2 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घेणार आहे. पहिल्यांदा तर बघा आपल्याला यामध्ये जिरे आणि मोहरी इथं आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे. तर बघा जिरे आणि मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये मी टाकून घेते थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता देखील आपल्याला यामध्ये छान असा तडतडू द्यायचा आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची आणि लसणाचं जे वाटण केलं होतं ते वाटण मी यामध्ये टाकून घेणार आहे. इथं मी हिरवी मिरची छान असं वाटण करून घेतलं होतं, त्या टायमिंगला मिरची भाजून घेतली नव्हती, त्यामुळं बघा मिरची आणि लसूण आपल्याला या तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. मस्त लसणाचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत बघा हलकासा कलर चेंज होईपर्यंत बघा मिरची आणि लसूण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालतीये. कधीही कुठलीही भाजी करताना जर हिरवी मिरची घातलेली असेल तर त्यामध्ये हळद नक्की घालायची. त्यामुळं काय होतं बघा भाजीला रंग खरंच खूप सुंदर येतो. आता इथे मी हिरवी मिरची घातलेली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याऐवजी लाल तिखट जरी वापरलं तरीही चालेल बघा. मस्त हिरवी मिरची आणि लसूण फ्राय झाला की यामध्ये घालून घेते मी स्वच्छ धुवून घेतलेली methi. तर बघा यामध्ये methi घालून मी अशीच 1 ते 2 मिनिटासाठी छान अशी ही methi परतून घेणार आहे बघा. मस्त याला बघा मिरची छान अशी लागू द्यायची या मेथीला बघा. 1 ते 2 मिनिटासाठी याला छान परतून घ्यायचं.
त्यानंतर यामध्ये बघा मी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि त्यासोबतच यामध्ये मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालतीये. शेंगदाण्याचं कूट इथं मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतीये. तुम्ही याऐवजी तिळाचं जे कूट असतं ते घातलं तरीही चालतं, पण शक्यतो पालेभाजी करताना बघा यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता शेंगदाण्याचं कूट घालून याला मी छान असं मिक्स करून घेणार आहे बघा. मस्त अशी आपली भाजी दिसायला लागली आहे बघा. तुम्हाला हवं असेल तरी तर तुम्ही डाळ वगैरे यूज करायची गरज नाही, म्हणजे आवडत नसेल तर तुम्ही यामध्येच बघा अगदी थोडंसं पाणी टाकून यावरती झाकण ठेवून ही भाजी छान अशी वाफवून घेतली तरीसुद्धा ही भाजी खायला खरंच खूप सुंदर लागते बघा. तर बघा मी छान अशी ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. पण इथं बघा मी म्हणजे छोटी अर्धी वाटी मी डाळ घेतली होती मसूरची, ती डाळ मी यामध्ये पाणी टाकून अर्ध्या तासासाठी छान अशी भिजवून घेतली होती. इथं मी मसूरची डाळ घातली आहे, तुम्हाला याऐवजी दुसरी कुठली डाळ घालायची असेल तर तुम्ही ती देखील घालू शकता. पण डाळ घातल्यामुळं काय होतं, आपली मेथीची जी भाजी आहे ती खायला खरंच खूप सुंदर लागते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, एक जोडी जर मेथीची पेंडी असेल आणि घरात खाण्यासाठी जर माणसं जास्त असतील तर कधी कधी काय होतं, पालेभाजी घरात सगळ्यांना पुरत नाही बघा. तर त्यामध्ये काय करायचं, थोडीशी डाळ घालायची, त्यामुळं काय होतं घरात सगळ्यांना ही भाजी व्यवस्थित अशी पुरली जाते बघा. त्यामुळं खरं तर यामध्ये डाळ घालायची, पण डाळ घातल्यामुळं भाजी खायला खरंच खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा या मेथीच्या भाजीमध्ये मसूरची डाळ घालून बघा, भाजी खरंच खूप सुंदर होते. आता मसूरची डाळ घालून मी छान अशी मिक्स करून घेतली आहे बघा. 1 ते 2 मिनिटासाठी याला छान असं परतून घेतलंय. आता यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून याला छान असं मिक्स करून घेणार आहे बघा. आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी मी याला छान असं वाफवून घेणार आहे. तर बघा 1 ते 2 मिनिट झालेले आहेत, यावरचं मी झाकण काढून बघते, पण यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे बघा, पूर्ण सुकी झालेली नाही. त्यामुळं मी परत एकदा यावरती झाकण ठेवून अजून 2 ते 3 मिनिटासाठी बघा छान अशी भाजी परत एकदा मी वाफवून घेणार आहे बघा. तर बघा यावरचं झाकण काढले मी आणि मस्त अशी आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. यामधलं सगळं पाणी देखील आटलंय बघा, मस्त मोकळी भाजी छान तयार झालेली आहे. ही मेथीची सुकी भाजी बघा तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत जरी खाल्ली ना तरी खायला खरंच खूप सुंदर लागते. आणि मस्त अशी पालेभाजी आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मेथीची सुकी भाजी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.